आमच्या चॅनलमध्ये वेगवेगळे चॅनल जे आहेत त्यांचं आपलं स्वागत आहे. आपण सातगावचे सरपंच राहून चुकले आहात. चांगल्या प्रकारे आपले काम आपल्या हाताने झालेले आहेत. आता येणाऱ्या आणखी पुन्हा निवडणूक आहे, तर यावर आपण जनतेसमोर संभावित उमेदवार म्हणून कोणत्या मुद्द्याला घेऊन आपण सामोरे जाणार आहात?
महत्त्वाचा विषय म्हणजे सर्वप्रथम तर मी सातगाव आणि टाकरघाट परिसरातील जिल्हा परिषद पंचायत समितीमधील सर्व नागरिकांना मी सर्वप्रथम दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. निवडणुका ह्या प्रत्येक भारतवर्षामध्ये ह्या प्रत्येक ग्रामपंचायत असो, पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो की विधानसभेचे असो, ह्या निवडणुका होत असतात. जनता त्या निवडणुकीला सामोरे जात असतात आणि जनता आपले योग्य आपले राज्यकर्ते निवडत असतात. त्याच आता याच्यावर आता जिल्हा पार्श्वभूमीवर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका सुद्धा लागलेल्या आहे. निश्चितच मी 2021ला जेव्हा सरपंच झालो तर मी माझ्या गावासाठी ज्या पद्धतीनं विकास कार्य केले आणि लोकांची एक लोकसेवा करण्याचं काम आम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून केलं. त्याआधीसुद्धा माझं लोकसेवेचं काम हे माझ्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही करत होतो. एक संधी मला गावकऱ्यांनी दिली आणि मला सरपंच या पदावर विराजमान केलं. त्यामुळे मी गावातील जो विकास आहे तो गावातील लोकांसाठी मी करू शकलो, ज्यामध्ये महिलांसाठी रोजगाराची निर्मिती असो किंवा गावामध्ये आर्थिक उलाढाल होण्यासाठी शॉपिंग कॉम्प्लेक्सचं बांधकाम, नवीन रोजगार गावामध्ये आणण्याचं काम आपण केलं. दिव्यांगांना आपण दरवर्षी त्यांचा निधी आपण वाटप करत असतो. गावामध्ये रोडच्या, नाल्याच्या पाण्याची व्यवस्था आपण व्यवस्थित चांगल्या पद्धतीने केलं. शुद्ध पाण्याच्या फिल्टरची आपण व्यवस्था केली. गावातील अंगणवाड्या आपण डिजिटल केल्या. त्याचबरोबर गावामध्ये जे जिल्हा परिषदची शाळा आहे तिथे विद्यार्थ्यांची पटसंख्या कशी वाढवता येईल याकडे सुद्धा ग्रामपंचायतने लक्ष देऊन तिथली पटसंख्या वाढवली. शाळेची जे गळती होती ते दुरुस्त केली, प्युअर ब्लॉक लावून शाळेला सुद्धा डिजिटल करून चांगलं शिक्षण गरीब विद्यार्थ्यांना कसं देता येईल याकडे सुद्धा ग्रामपंचायतने मोठ्या याने लक्ष देऊन गरीब विद्यार्थ्यांसाठी काम केलं आहे. शाळेमध्ये CCTV कॅमेरे लावून विद्यार्थ्यांना सुरक्षित करण्याचं काम केलेलं आहे. गावामध्ये महिलेच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून आपण संपूर्ण गावामध्ये CCTV कॅमेरे लावले आहे, जेणेकरून कुठल्याही अनैतिक घटना गावामध्ये घडणार नाही आणि महिला सुरक्षित राहतील या दृष्टिकोनातून ग्रामपंचायतने पाऊल उचलून गावामध्ये CCTV कॅमेरा लावले आहे. गावामध्ये आणखी डुकरांची खूप समस्या होती. आपण ज्यावेळेस मी सरपंच झालो होतो, मी डुकरांचं सुद्धा गावातून समुच्च निर्मूलन करून एक गावाला एक आपण हागंदारी मुक्त सुद्धा आपण आपल्याला गावाला आपण केलं, जेणेकरून गावामध्ये स्वच्छता राहील. आपण सकाळी आमचं ग्रामपंचायतची गाडी हे घरोघरी फिरून कचरा संकलनाचं काम करतो, ज्याच्यामुळे गावामध्ये अस्वच्छतेचं जे आधी जे निर्माण होत होते ते सुद्धा आता राहत नाही. त्यामुळे आरोग्याचं सुद्धा आपल्याला एक चांगल्या प्रकारे गावातील लोकांसाठी खूप फायदा झाला. दरवर्षी आम्ही यांच्या फवारण्या करणे, न मच्छर निर्मूलनासाठी फॉगिंग करणे आणि वेळोवेळी सगळ्या कार्यक्रम जे आहे शासनाचे प्रोग्राम येऊ किंवा मग आमच्या वैयक्तिक लेवलला आम्ही प्रोग्राम राबवून त्याचे लाभ देण्याचं काम आतापर्यंत आम्ही ग्रामपंचायतीनं केलेलं आहे. त्याच्यामध्ये घरकुल असेल किंवा मग कुपोषित बालकांना त्यांना आहार वाटणे असेल, असे भरपूरसे असे कामं आहे जे ग्रामपंचायतच्या माध्यमातून आम्ही करत असतो. बचत गटांच्या महिलांना यांना त्यांना उद्योग क्षेत्रामध्ये सामोरं वाढवण्यासाठी सुद्धा ग्रामपंचायत हे खूप मोठ्या प्रमाणात काम करत असते. निश्चितच आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागलेल्या आहे आणि निश्चितच जर जनतेने पुन्हा जर आता माझा कार्यकाल हा 2026च्या फरवरी महिन्यामध्ये माझा कार्यकाल सरपंच पदाचा म्हणजे येत्या 2 ते 4 महिन्यामध्ये माझा कार्यकाल संपत आहे. निश्चितच माझ्या सातगाव पंचायत समितीचं जे आलेलं जे रोस्टर आहे ते ओपन रोस्टर आहे. त्याच्यामुळे निश्चितच मला जर गावकऱ्यांनी पुन्हा जर संधी दिली आणि सेवा जर माझ्या करण्याची संधी मला जर गावकऱ्यांनी दिली, निश्चितच मी गावकऱ्यांची सेवा करेल. माझ्या क्षेत्राचा जसा मी ग्रामपंचायतचा जसा विकास केला तसा माझ्या पंचायत समितीचा सुद्धा विकास करण्याचं माझं हे ध्येय राहील आणि प्रत्येक शासनाच्या ज्या काही योजना आहेत जे काही या प्रत्येक घरापर्यंत पोहोचण्याची माझी मंशा राहील. धन्यवाद.